हॅलो, नमस्कार.
हॅलो, नमस्कार.
हं, बाजूला आवाज कुठला येतो आहे?
अ, जरा डॉगीचा येतोय.
होय का? हां.
मी बाहेर लांब जाऊ का जरा? पाच मिनिटांनी करता का फोन? मी करू पाच.
नाही, असू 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 दे, काय नाही, काय काही हरकत नाही. मला थोडक्यात माहिती सांगा.
हं.
तुम्ही कुठून बोलत आहे आता?
हा, बर. मी ग्रँट रोडवरून बोलते.
ग्रँड रोड, ओके, हां.
हां.
आणि समाज कुठला तुमचा?
माझा समाज आहे चर्मकार. मी हिंदू चांभार आहे आम्ही.
बरं. आणि कोण आहे तुमचं लग्नाचं?
माझा मुलगा आहे.
मुलगा आहे. आणि एकोणीसशे कितीमधला असेल?
हां. एकोणीसशे शहाण्णव मधला आहे.
एकोणीसशे शहाण्णव, ओके. आणि शिक्षण?
हं. अ, दहावी शिक्षण आहे मुलाचं.
दहावी. काय करतो आहे?
हं. मुलगा हायकोर्टच्या वकिलाकडे ड्रायव्हर आहे, प्लस प्रॉपर्टी डीलर आहे आणि शिवसेना शाखाचा शाखा प्रमुख आहे.
बरं. आणि महिन्याला इन्कम किती होतं?
अ, अशी तर त्याचा पगार पंचवीस आहे, पण प्रॉपर्टी डीलरचं त्याचं वेगळंच आहे. ते काय मी म्हणजे असं इश्यू नाही करू शकत ते.
बरं. आणि तुम्ही मु मुलाची कोण बोलत आहे?
मी मुलाची आई बोलते.
आई बोलत आहे, बरं. घरी कोण कोण असतं तुमच्या?
अ, मला एक मुलगी एक मुलगा आहे आणि मी स्वतः आहे. मुलाला वडील नाही आहे. मुलीचं लग्न झालेलं आहे. तर मी आणि माझा मुलगा आम्ही दोघंच राहतो.
मग
आणि मुलाला प्लस आमचं ग्रँट रोडला घर आहे, तेही डेव्हलपला चाललं आहे. माझ्या बॉम्बे सेंटरला घर आहे, तेही मला आता एका वर्षात त्याचा ताबा मिळणार आहे.
बरं. हां हां.
दोन्ही. आणि मुलाला गावी पण पक्कं घर आहे, जमीन पण आहे.
हां. गावी म्हणजे कुठे?
शेती. घोगाव, कराडच्या वरती घोगाव.
कराडमध्ये, कराड सातारामध्ये.
हा, साताऱ्याच्या वर घोगाव.
बरं. आणि तिथे काय आहे तुमचं घर? आणि
काय अं, म्हणजे दोन घरं आहेत मुंबईला.
नाही नाही, कराडमध्ये काय आहे?
ग्रँट रोड. कराडमध्ये आमची जमीन आहे, स्वतःचे दोन घरं आहेत गावाला पण.
बरं. हां हां हां.
ते एक घर आहे ते थोडं पडलंय, पण दुसरं घर आहे ते पक्कं घर आहे.
हां हां
आता आम्ही बांधलं ते पक्कं घर बांधलं, वन बी एच के बांधलंय.
हां हां. हां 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 हां. बरं.
आणि जमीन आहे मुंबईला.
आणि तिथे राहतं कोण आता?
नाही, असंच आम्ही टाळा मारून येतो. कोण राहणार, आम्ही दोघंच असतो ना.
हं, हं, हं. आणि मुलाला काका मामा?
अं, काका मामा आहेत, पण ते सगळे गावी आहे. आम्ही मुंबईला राहतो ना.
बरं.
मुलाची नोकरी वगैरे.
हं, हं, हं. वडला वडिलांचं काय विषय विषय झाला?
मग नाही, वडील आता किती आठ नऊ वर्ष झाले ऑफ झालेत.
हां हां हां. काय करायचे ते?
अं, ते आमचं चप्पलचं दुकान होतं.
हां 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 हां.
म्हणजे स्वतःचं नव्हतं, असं ते रेंटवर होतं.
हां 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 हां.
चप्पल चप्पल बनवायचे, विकायचे.
हं, हं, हं. कळलं कळलं. बरं. मुंबईमध्येच होतं ते?
हो, मुंबईलाच होतं.
बरं. आणि ठीक आहे, चालेल. तुमचा जो नंबर आहे तो थोडा रिपीट करतो, तुम्ही बघा जरा.
हां हां. हां हां.
Nine one
हां हां.
three seven
हां, one double बरोबर आहे.
one double seven four one eight.
हो. हा, बरोबर, चारशे अठरा बरोबर.
बरोबर आहे ना? ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
बरोबर.
मी काय म्हणतो, तुम्हाला जी सून पाहिजे म्हणजे मुलगी पाहिजे ती कशी असावी?
हं, हं. बघा, मुलाला समजून घेऊन पुढे संसार करणारी आहे. आता इतक्यापर्यंत तर मी म्हणजे व्यवस्थित केलेलं आहे आणि मुलगा पण माझा व्यवस्थित आहे. त्यामुळे तिने पण त्या मुलाला सांभाळून त्यांचाच संसार आहे असं करून तिने तो संसार पुढे न्यावा, एवढीच अपेक्षा आहे.
बरं. बरं, ठीक आहे, चालेल. आता <clears throat> Grand road आणि जे बॉम्बे सेंटरला बॉम्बे सेंटरला घर आहे ते क कसं आहे, म्हणजे कशा पद्धतीचं आहे?
मुंबई सेंट्रल. हं, हं, हं. अं, म्हणजे बॉम्बे सेंटरला सिंगलच रूम आहे.
हं,
म्हणजे छोटा रूम आणि एक मोठा रूम असं आहे.
हं.
आणि बॉम्बे सेंटरला आहे ते माझं झोपडं होतं, आता ते डेव्हलपला गेलं आहे.
बरं. हं. आणि लोन वगैरे काय आहे का घरावरती?
नाही, लोन बिन काय नाही आमच्यावर.
काय नाही. बरं.
आम्ही लोन करतच नाही मुळात.
हां हां हां. बरं, ठीक आहे.
नाही, लोन वगैरे काय नाही.
ठीक आहे, चालेल. अजून काय सांगायचं आहे का?
हा, अजून काय नाही, मुलगा व्यवस्थित आहे. फक्त जो कोण व्हिडिओ बघतो त्यांनी पण म्हणजे मुलींनी व्यवस्थित असं मुलाला समजून घेणारी, गरीब सं संस्कारी मुलगी.
हं, हं,
कारण आम्ही पण अं, म्हणजे सत्संग करणारे आहेत. आम्ही असं कोणाला फसवे बिसवे असं काही नाही आहे.
हं, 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 हं.
म्हणजे आम्ही साधी माणसं आहे.
बरं, ठीक ठीक आहे. बरं. मुलींनो एक लक्ष द्या, इथे आम्ही व्हिडिओ जे बनवतो ते पूर्ण म्हणजे समोरच्याच्या आवाजात संपूर्ण व्हिडिओ असतो. इथे म्हणजे दु दोन नंबरचा व्यापार कुठला नसतो. म्हणजे चुकीची माहिती देऊन लोकांना फसवायचं, लोकांची दिशाभूल करायची, तो प्रकार इथे होत नाही. आम्ही डायरेक्ट ऑडिओ घेतो, आवाजात रेकॉर्डिंग करतो आम्ही आणि खरी खरी माहिती असते. डायरेक्ट त्या पार्टीचा नंबर असतो. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी म्हणजे स्वतः अमोल गावडे मी माझा माझा फोटो ठेवलेला आहे किंवा मी स्वतः असतो लाईव्हमध्ये किंवा माझी मिसेस असते लाईव्हमध्ये. तर त्यामुळे कसं जे आम्ही डायरेक्ट जे लाईव्ह घेतो हे व्हिडिओ खरे असतात. डायरेक्ट नंबर सांगतो आहे आम्ही, स संपर्क क्रमांक सांगतो नवरा मुलाचा. त्यामुळे कसं हे व्हिडिओ खरे आहेत, आम्ही कुठेही दोन नंबरचा प्रकार करत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं एक गोष्ट सांगतो मुलींनो, सगळ्या मुलींना मी उद्देशून सांगतो आहे, काही गोष्टी नोट करा, मुलीच्या पालकांनीसुद्धा नोट करा. कसं आहे माहिती आहे, एखाद आपण काय बघतो की एखादं चांगला फ्लॅट बघतो किंवा एखादं म्हणजे प्रॉपर्टीवाला मुलगा बघतो. पण तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आता यांचं भले चाळीमध्ये घर आहे पण त्याच्यावर एक रुपया लोन नाही आहे. हे सगळ्यात नोट करून घ्या हे वाक्य. आपली मुलगी कुठे द्यावी, मी असं म्हणत नाही तुम्ही इथे द्या असं मी म्हणत नाही, पण तुम्ही विचार करू शकता की आपली मुलगी कुठे द्यावी. कारण हे का बोलतोय ना ते ऐका. कारण जर एखादं कोटीचा फ्लॅट घेतला तर तो कोटीचा फ्लॅट फ्लॅट तो त्याचं कर्ज संपूर्ण आयुष्यात फिटत नाही, संपूर्ण आयुष्यात फिटत नाही, पिढ्यानपिढ्या फिटत नाही. मा पुढच्या पिढीला पण ते भोगावं लागतं, त्याच्या पुढच्याही पिढीला भोगावं लागतं केव्हा केव्हा. आणि बँक केव्हा ताब्यात घेईल याची गॅरंटी पण नसते, समजलं ना. आणि हे सगळं धाकधूक धाकधूक जे जीवन आहे त्याच्यामध्ये आपला बराचसा म्हणजे धावपळीतच आयुष्य जातं ते सगळं बराचसा काळ. तर त्याच्यामध्ये हे लक्ष घे द्या की आपली मुलगी तिला थोडा तरी आराम पाहिजे. आज मुंबईमध्ये जगायचं पकडलं तर मुंबईमध्ये दोन्ही म्हणजे मुलांना म्हणजे नवरा मुलगा आणि मुलीलासुद्धा म्हणजे वधू जी आहे ती तिला दोघांनाही कष्ट करावे लागतात. त्याशिवाय आईवडिलांना पण करावे लागतात, ते त्यांचे जे कोण नातेवाईक आहेत इतर जे सपोर्टर आहेत त्यांनासुद्धा कष्ट करावे लागतात, तेव्हा कुठे कर्ज फिटतं. एवढी कंडिशन खराब आहे मुंबईमध्ये. त्यामुळे इथे जर एखादं असं घर भेटत असेल की ते रेडीमेड असेल, छोटंसं का असेल ना पण रेडीमेड आहे, कुठे त्रास नाही कुठला, तर नक्कीच विचार करायला हरकत नाही असं माझं मत आहे. तुम मला माहीत नाही तुमचं मत, मी कुठलीही दिशा भूल करत नाही किंवा तुम्हाला दिशा बदलायला सांगत नाही. तुम्ही तुमच्या मनाला जे आवडेल ते करा. फक्त मी एवढंच एक तुम्हाला सुचवतो आहे की तुम्हाला काय करायचं हे तुम्ही ठरवू शकता. फक्त एवढंच की कुठे कर्जबाजारी होऊ नका. आपली मुलगी सकाळीच उठणार, डबे बनवणार, धावपळ करणार, ट्रेन पकडणार, त्या तिथे गर्दीमधून प्रवास करणार, बॉसची बोलणी करणार आणि पुन्हा संध्याकाळी येऊन पुन्हा काम करणार घरात. हे मुलीला करावंच लागतं. त्यामुळे जर त्या मुलीला भविष्यात समजा म्हणजे प्रत्येक मुलीला मूल हे होतंच, आता मूल झाल्यानंतर पुन्हा तिची अजून कसरत होते. मुलाचा खर्च असतो, मुलांचा खर्च खूप असतो. सगळ्यात जीवनात मुलं आणि घर हे ह्या गोष्टी खूप म्हणजे कसरतच करावी लागते. त्यामुळे ते मुलांचं सगळं आवरून पार्ट टाईम जॉब ही ही कसरत आहे आणि ही सगळं मुलीला भोगावं लागतं. मुलगा त्याचंच घर असतं, त्याच्यामुळे तो समोरची पार्टी जी कोण असते ती तितकी सांभाळून घेत नाही आणि मग भांडणं होतात. जर तुम्हाला ही गोष्ट पटत असेल तर तुम्ही खालती कमेंट देऊ शकता व्हिडिओच्या खालती. फक्त मी कशासाठी सुचवतो आहे की तुम्हाला काय निवडायचं आहे तुम्ही निवडू शकता. माझं एकच मत आहे, लग्न असं करा की पुन्हा घटस्फोटची वेळ येता कामा नये, पुन्हा वाद होता कामा नये. तुम तुमचं क्षण जे आहेत म्हणजे जे संसाराचे क्षण आहेत ते आनंदी राहावेत इतकीच माझी इच्छा आहे. तर त्यामुळे कसं तुम्हाला काय निवडायचं तुम्ही निवडू शकता. मी कुठेही रोखत नाही कोणाला आणि मी कोणाला जबरदस्तीने कोणालाही बांधत नाही. मी तितका पैसा पण कमवत नाही आहे की तुम्हाला एकमेकांच्या गळ्यात मारायचं. त्यामुळे मी ते दोन नंबरचे धंदे मी करणार नाही. मी फक्त एवढंच की तुमची दिशाभूल होऊ नये किंवा चुकीचा तुम्ही घाई गडबडीने आपण चुकीचं पाऊल उचलतो आणि मग नंतर पश्चाताप करायची वेळ येते, तर ते प्रकार होऊ नयेत यासाठी मी प्रयत्न करतो आहे. बघा, तुम्हाला पटलं तर घ्या, नाही पटलं तर तुम्ही इतर पण चॉईस बघू शकता, इतर पण व्हिडिओ टाकलेले आहेत. पण शक्यतो रुपया खर्च न करता जर व्यवस्थित मुलगी सुखात राहत असेल तर तिथे नक्कीच बघायला हरकत नाही. मुलाच्या आईचा नंबर दिलेला आहे व्हिडिओमध्ये, मुलाच्या आईचा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही कॉल करा आणि त्यांना भेटा. त्यांचं प्रत्यक्षात काय आहे अस्तित्व तिथे जाऊन बघा. कसंही असू दे, छोटं किंवा एक, आता ते चांगल्या ठिकाणी जाणार आहेत, तिथे काही त्यांना रुपयाचा खर्च नसणार आहे, त्यांना ऑलरेडी घर मिळणार आहे तिथे. परंतु की जी काही पोझिशन आहे ती स्वतः तिथे जाऊन त्यांच्याशी सविस्तर चर्चा करा करा म्हणजे जेणेकरून तुम्हाला खूप काही गोष्टी कळतील. आणि मित्रांनो आणि तुम्ही मुलींनो पण, माझे जे व्हिडिओ आहेत ते पूर्ण खरेखुरे असतात. मी खोटे व्हिडिओ टाकत नाहीत आणि मला त्यात रस पण वाटत नाही, कारण मी खूप आनंदी आहे. मी जे काम करतो आहे हे त्यात खूप आनंदी आहे आणि मला भरपूर जाहिराती पण आहेत, त्यामुळे मी खूप सुखी आहे. त्याच्यामुळे दोन नंबर धंदा करायला मला अजिबात आवडत नाही. त्यामुळे माझे व्हिडिओ खरे आहेत. जर तुम्हाला आवडत असेल माझं काम तर तुम्ही इतर ठिकाणी शेअर करण्याचा प्रयत्न करा. तुमचे ग्रुप असतील, गावामधले ग्रुप असतील, म्हणजे तुमच्या कमिटीचे ग्रुप असतील म्हणा, तर तिथे तुम्ही शेअर करू शकता किंवा तुमच्या समाजाचे ग्रुप असतील तर तिथे तुम्ही शेअर करू शकता, जेणेकरून एखाद्याचं लग्न जुळू शकतं किंवा कुठेतरी एक एखाद्या व्यक्तीला नवीन उत्साह येईल की बाबा आपलं लग्न होत नाही तर इथे होऊ शकतं, एक जिद्द तयार होईल. आणि जे मानसिकदृष्ट्या खचलेले लोक आहेत त्यांना पण एक सपोर्ट मिळेल की बाबा आप आपले कुठेतरी म्हणजे आशा निर्माण होईल त्यांना की आपलं कुठेतरी चांगलं होऊ शकतं. कळलं ना? यासाठी तुम्ही नक्कीच प्रयत्न करायला हरकत नाही. त्यांना तुम्ही सुचवू शकता की अशा ठिकाणी तुम्ही म्हणजे जर जाहिरात दिली तर लग्न होऊ शकतं. यासाठी तुम्ही इतर ठिकाणी शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.